गौर गावातील स्वतंत्र सैनिकांचा रक्तरंजित इतिहास. मराठवाडा मुक्ती संग्रामात सात वीरांनी दिले होते बलिदान. कळंब तालुक्यातील गौरगावचा गौरवशाली इतिहास असून मराठवाडा मुक्ती संग्रामात अनेक स्वातंत्र्य सैनिक सहभागी झाले होते. याच गावात सात स्वातंत्र्य सैनिक हुतात्मे झाले. रजाकाराशी प्रतिकार करत असताना सात वीर रजाकाराच्या हाती लागले. अंगात बंदुकीच्या गोळ्या घुसलेल्या होत्या. रक्ताने माखलेले शरीर याच अवस्थेत स्वतःचे सरण रचून गावासाठी आपले जीवन समर्पित करणारे, हुतात्मे स्वीकारणारे सात वीरांनी इतिहास घडविला होता. 17 सप्टेंबर म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. तेरणा नदी काठावर वसलेले छोटेसे गौरगाव, जिकडे तिकडे आनंदी वातावरणात सुख समाधानाने राहत असलेले गावकरी, निजामाच्या राजवटीत असलेले गाव. याच गावात रोहिल्या नावाचा रजाकाराचा हस्तक व्यापारी बनून राहत होता. कपडे विकून त्याने गावात बस्तान बसविले होते. उसनवारी पैसे देऊन त्याने लोकात विश्वास निर्माण केला होता. गाव तसे श्रीमंत होते. चांगली शेतीबाडी, व्यापारी गाव. गावातील काडीन काडी खबर तो रोहिल्या रजाकाराच्या मोरक्याला देत असे. रजाकाराचे सैन्य या गावातून जात असे. त्यावेळी गावात घुसून लुटमार करीत होते. लुटमार करून घरे पेटवली जात होती. अनेक वेळा हे घडत होते, परंतु याविषयी आवाज उठवणार कोण? गावातील काही तरुण एकत्र आले. रजाकारांना माहिती कोण देतो याचा शोध घेऊ लागले. रोहिल्या हस्तक असल्याचे कळाले. हा रोहिल्या कायमचा संपवायचा असा निर्धार तरुणांनी कट रचला. चिंचोली कॅम्पमध्ये जाऊन प्रशिक्षण घ्यायचे ठरले. गावात काही तरुण मंडळी देखरेख करत होते. रोहिल्याच्या बारीक सारीक हालचालीवर लक्ष देत होते. कॅम्पवर असणाऱ्या माणसांना माहिती दिली जात होती. रामभाऊ गवळी, चतुर्भुज पवार, रामभाऊ गुरव, बळीराम माळी, सोपान लंगडे, मुकुंद लंगडे, अंबादास कुलकर्णी, भानुदास लंगडे, रामलिंग काकडे, राम रूपदास, विठ्ठलराव पाटील, नारायण भाकरे, दशरथ लंगडे, काशीनाथ तेली, पांडुरंग धनगर या मंडळीने गावाची रजाकाराच्या तावडीतून सुटका करायची इराद्याने पुढाकार घेतला. चिंचोली कॅम्पवर प्रशिक्षण घेऊन एका रात्री गावात येऊन रोहिल्याला संपवायचा बेत डावपेच आखला गेला. मध्यरात्रीच्या सुमारास काही मंडळी रोहिल्याच्या घरात पोहोचली. घराला वेढा दिला तर चतुर्भुज पवार हातात गावठी बॉम्ब घेऊन खिडकीतून घरात शिरले होते.
रोहिला व त्याचा म्हणून घरात झोपलेले होते. चतुर्भुज पवार यांनी बॉम्ब पेटवला व काही क्षणात घराच्या बाहेर पडले. कसला तरी आवाज झाला. या आवाजाने रोहिला जागा झाला. प्रसंग ओळखून तो खिडकीतून पळाला. इकडे बॉम्ब फुटला. रोहिल्याचा म्हणून ठार झाला होता. रोहिला पळून गेल्याचे लक्षात येताच गाव जागे व्हायच्या आत स्वातंत्र्य सैनिक गायब झाले. रोहिल्याने रजाकाराच्या छावणीवर येऊन मोरक्याला सर्व घटना सांगितली. दुसऱ्या दिवशी रजाकाराच्या फौजेने गावाला वेढा दिला. कोण कोण रजाकाराच्या माणसाला मारायला टपले याची गुप्त हेराकडून माहिती घेऊ लागली. गावातील पाटील कुलकर्णी या कटात सामील असल्याचे कळाले होते, तर काही व्यक्तींची नावे समजली होती. गावातील सात लोकांना पकडण्यात आले. सकाळची वेळ होती. पूजा अर्चा करत होते, कोण शेणलोट करत होते, कोणी आंघोळ करत होते. आहे त्या अवस्थेत गावातील मारुती मंदिरासमोर सात लोकांना पकडून आणले गेले. चाबकाचे फटकारे मारायला सुरुवात केली. कोणी काही बोलत नव्हते. काही घडलेच नाही असे समजून ते गप्प होते. विठ्ठलराव पाटील यांना रजाकाराच्या मोर्चा विचारत होता, "आप गाव के मुखिया हो, बताओ कौन कौन फितूर है? आपकी सजा माफ होगी, बताओ." विठ्ठलराव पाटील गप्प होते. काही सांगायला तयार नाहीत. हुजऱ्या चाबकाने फटकारे मारू लागला. जीव गेला तरी विठ्ठल, गावाला दगा द्यायचा नाही. गपगुमान विठ्ठल पाटील मार खात राहिले. हुजऱ्या अंबादास कुलकर्णीकडे वळला. बामण माणूस खरं बोलेल, चाबकाच्या भीतीने सगळं सांगेल या विचाराने हुजऱ्या म्हणाला, "आप तो बम्मन हो, झूठ नहीं बोलोगे, बताओ कौन कौन फितूर है?" देवाचं नाव घेत गप्प होते अंबादास कुलकर्णी. एक नाही, दोन नाही, भय असल्यागत हुजरा चिडला. दोन फटकारे लगावले आणि थरथरत होते. फटकारा अंगावर पडला होता. उघड्या अंगावर ओळ उमटले होते. जीव गेला तरी व्हायचं, पण गद्दारी करायची नाही. चाबकाचा मार खाल्ला, पण तोंडातून शब्द बाहेर काढला नाही. विठ्ठलराव पाटील, अंबादास कुलकर्णी, दशरथ लंगडे, पांडुरंग लंगडे, अंबादास माळी, रामभाऊ धनगर, पांडुरंग धनगर या सात लोकांना रजाकाराच्या पोलिसांनी येरमाळा येथे चौकशीसाठी घेऊन जातो म्हणून धाब्याने बांधून मधल्या पाऊल वाटेने पांदिने गावापासून 2 किलोमीटर अंतरावर घेऊन गेले. सात लोकांना विचारपूस केली, परंतु कोणीच काही सांगत नव्हते. गौर शेलगाव दैबळ शिवावर तिन्ही गावाच्या जोडणाऱ्या मार्गावर या सात स्वातंत्र्य सैनिकांना आणले. बंदुकीचा धाक दाखवला तरी कोणी बोलत नव्हते. शेवटी बंदुकीच्या गोळ्या त्या सात जणांवर झाडल्या गेल्या. रक्तबंबाळ अवस्थेत त्या सात वीरांना जवळच असलेल्या शेतातील कडब्याची गंज, त्या गंजीतील कडबा आणायला लावला. एका ठिकाणी कडब्याचा ढीग केला. सात लोकांना पकडून समोर उभा करून बंदुकीच्या फैरी झाडल्या गेल्या. अर्धी काची मरणावस्थेत असलेल्या त्या सात वीरांना कडब्यावर फेकण्यात आले. कडब्याच्या ढिगाला आग लावण्यात आली. पेटलेल्या ढेगीकडे बघत रजाकार सैन्य नाचत होते. मोठा विजय मिळवला अशा तोऱ्यात ती रजाकारी पिल्लावर आनंद व्यक्त करत होती. निघून गेली. लांब झाडाच्या आडोशाला उभे असलेले शेतकरी चिंतामणी जैन हे उघड्या डोळ्यांनी आपल्या शेतातील कडबा घेताना बघत होते.
रजाकाराच्या भीतीने लपून सारी घडलेली घटना डोळ्यात साठवत होते. रजाकार सैन्य गेल्यावर मोठमोठ्या आरोळ्या ठोकून पळत सुटले सुटले गौरच्या दिशेने. गौरची काही माणसं पाठीमागून पाठलाग करत होती. मरणाच्या भीतीने बऱ्याच अंतरावर थांबून होते. चिंतामणी जैन यांची भेट झाली. घडलेला वृत्तांत कळला. सारे गाव सुतकात पडले. रजाकाराच्या तावडीतून गावाची सुटका करण्यासाठी सात वीर शहीद झाले. हेही स्वतःचे सरण रचून जीवन समर्पित केले. काय होती माणसं, मरणाला न घाबरणार, गावाच्या रक्षणासाठी हसत हसत पेटच्या सरणावर आपलं जीवन समर्पित करणारी थोर माणसं. त्यांचा इतिहास पुढच्या पिढीला कळावा म्हणून गावात 2.5 एकर जमिनीवर भले मोठे स्मारक उभा केले आहे. आजच्या युवकाने तिथे जाऊन नतमस्तक व्हावे. त्यांच्या त्यागाचा, बलिदानाचा सन्मान करत आपले जीवन समाजासाठी काहीतरी देणे लागतो या भावनेतून पुढे यावे, हीच आजच्या दिनी अपेक्षा.